श्री गणेशाय नमहा. नामधारक सिद्धाला म्हणाला, हे मुने, त्यानंतर श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी त्या विप्राला आणखी काय सांगितले? सिद्ध म्हणाला, त्यानंतर श्री गुरूंनी त्याला ब्राह्मणाने कसे आचरण ठेवावे त्यावर सविस्तर निरूपण केले. त्याविषयी थोडक्यात सांगतो. एक. ब्राह्मणाने गृहस्थाश्रमात असताना आपल्या घरात जळणाची लाकडे, दिव्यमणी, तूप, तीळ, कृष्णाजीन, लोकरीची वस्त्रे व काळे मांजर या गोष्टी संग्रही ठेवाव्यात. सारस पक्षी व धेनू पाळावी. त्याच्या गृहात स्वतंत्र देवघर असावे. देवपूजेचे सर्व साहित्य असावे. तेथे रांगोळी घालावी. उत्तम आसनावर बसून घरातील देवांची भावभक्तीने नित्यपूजा करावी. उदक, अग्नी, मानस, सूर्य, स्थंडिलस्थ प्रतिमा, यज्ञ, धेनू, ब्राह्मण, गुरु, शालिग्राम ही सर्व विष्णूची अधिष्ठाने आहेत. त्यांनी गुरुच्या आज्ञेनुसार विधियुक्त पूजा करावी. देवशास्त्रादृष्टीने योग्य दिशेस ठेवावे. श्रीगुरूंनी त्या ब्राह्मणाला प्राणायाम, अंगन्यास, ध्यान, देवपूजाच्या साहित्याची मांडणी, आवाहन, अभिषेक, मंत्रोच्चार यासह षोडशोपचारे पूजन कसे करावे याचा सर्व विधी नीट समजावून सांगितला. फुलांचे प्रकार, देवपूजेसाठी कोणती फुले घ्यावीत, कोणती फुले घेऊ नयेत, कोणत्या देवाला कोणती फुले वाहावीत, कोणती वाहू नयेत, पुष्पार्चनासाठी कोणती फळे आहेत ते सांगितले. नमस्कार कसा करावा, केव्हा करावा, केव्हा करू नये, कोणाला करावा, कोणाला करू नये, कोण वंदनीय आहेत ते सांगितले. देवाला कसे संतुष्ट करावे, देवाची प्रार्थना कशी करावी, पूजा विसर्जन कसे करावे ते सांगितले. वैश्वदेवाचा विधी, अन्नदानाचे महत्त्व, अतिथीचे स्वागत कसे करावे, अतिथीच्या सेवेने काय पुण्यलाभ होतो, अतिथीचा उपेक्षा केल्याने काय होते, भोजन करताना कोणते नियम पाळावे, मंडल कसे करावे, कोणत्या देवतांचे स्मरण करावे, कोणत्या दिशेला तोंड करून बसावे, भोजनाचे पात्र कोणत्या धातूचे असावे, पत्रावळीसाठी कोणत्या वृक्षांची पाने घ्यावीत, कोणती पर्णे निषिद्ध आहेत ते सांगितले. मग आपोषण, चित्राहुती, प्राणाहुती, मौन याविषयी सांगून कसे जेवावे, किती वेळात जेवावे, जेवताना किती घास घ्यावेत, घास किती मोठा असावा, कोणाच्या संगतीत जेवावे, जेवताना कसे बसावे, कसे बसू नये, कोणत्या स्थानी जेवू नये, जानवे कसे ठेवावे, अन्न उष्टे कधी होते, जेवताना दीप का प्रदीप्त ठेवावा, स्त्रीसाठी अन्न अवशिष्ट न ठेवल्यास कसा दोष लागतो यावर यथार्थ विवेचन केले. पाणी कसे प्यावे, कसे पिऊ नये, कोठले पाणी प्यावे, कोठले पिऊ नये, कोणत्या ठिकाणी पाणी पिऊ नये, जेवताना कोणते वस्त्र नसावे ते सांगितले. जेवल्यावर आधी चूळ भरावी, मग हात धुवावे, मुखप्रक्षालन करावे, दात घासावे असा क्रम सांगितला. काय खावे, काय खाऊ नये, तिथी वारी दिवसा रात्री कोणते अन्नपदार्थ निषिद्ध असतात, कोणते दूध वर्ज्य असते, पर्जन्यकाळी कोणते पाणी धोक्याचे असते, कोणते अन्न शिळे असते, कोणत्या स्पर्शाने अन्न अग्राह्य होते, तांबूल कोणी भक्षण करावा, कोणी करू नये, तांबूल तयार करताना पान कसे घ्यावे, तांबूल व सुपारी यांचे गुणदोष काय आहेत, भोजनानंतर काय करावे, झोपण्याची खाट कशी असावी, ती कोणत्या लाकडाची असावी, ती विणण्याचे शुभ मुहूर्त व शुभ वार कोणते, त्याची काय फळे आहेत, कोठे कसे निजावे, कोठे निजू नये, रात्री शयन करताना कोणती स्तोत्रे म्हणावीत, स्त्रीसंग केव्हा करावा, केव्हा करू नये, स्त्रीसंग करताना कोणती काळजी घ्यावी, स्त्रीसंगाच्या वेळी पती आणि पत्नी यांच्या मानसिकतेचा गर्भावर काय परिणाम होतो वगैरे सूक्ष्म विचारही सांगितला. श्रीगुरु त्या ब्राह्मणाला म्हणाले, बाबा रे, अशा प्रकारे गृहस्थाश्रमात विवेकयुक्त विचारपूर्वक व शस्त्रविधीला अनुसरून वागणारा मनुष्य देवांनाही वंद्य होतो. त्याला धन, मान, यश, सिद्धी, आयुष्य, आरोग्य, उत्तम संतती यांचा लाभ होतो. ते ऐकून ब्राह्मणाने कृतज्ञतेने श्रीगुरूंचे पाय धरले व म्हणाला, स्वामी, आपण खरोखरच उद्धारकर्ते आहात. आपण मला ज्ञान दिले, माझे अज्ञान दूर केले, मी धन्य झालो. यापुढेही अशीच कृपादृष्टी ठेवा. तो त्याचा मनोभाव जाणून श्रीगुरू अतिशय प्रसन्न झाले. त्यांनी त्याला आशीर्वाद दिला, विप्रा, आता तुला भिक्षा मागावी लागणार नाही. तुझे सर्व मनोरथ पूर्ण होतील. तू सुखात राहशील. तुझी मुले बाळे आनंदात राहतील. सिद्ध म्हणाला, नामधारका, श्री गुरुचरित्र हा ग्रंथ इतका प्रभावी आहे की त्याच्या श्रवणपठणाने अज्ञानाचे निरसन होऊन मनुष्य ज्ञानी होतो. त्याला सर्व अभीष्ट प्राप्त होते, त्याचे कल्याण होते.